नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. शिक्षक, मन्या, मंकीला इंग्रजीत काय म्हणतात? मन्या, माकड. शिक्षक, पुस्तकात पाहून सांगितलंस ना तू? थांब तिथेच, मी आलो. मन्या, नाही सर, मी तर तुमच्याकडे पाहून बोललो. मन्या, सर्वात पहिले काय आलं, कोंबडी की अंड? जन्या, मित्रा, साधी आणि सोपी गोष्ट आहे, ज्याची ऑर्डर पहिले दिली तेच आलं. गण्या, तू बायकोला कोणत्या नावाने हाक मारतोस? बंड्या, गुगल. गण्या, का रे? बंड्या, आईला एक प्रश्न विचारला की हजार उत्तरं देते. स्त्रिया कधी पुरुषांची बरोबरी करूच शकणार नाहीत, कारण पुरुष स्वतःची चूक कबूल करतात. एका जिममध्ये लावलेली नोटीस, रेग्युलर व्यायाम करणाऱ्यांनी एक ते पाच जानेवारीपर्यंत व्यायामाला सुट्टी द्यावी, कारण या पाच दिवसात संकल्पवाल्यांची खूपच गर्दी असते. शर्मा जी, तेरी बीवी कल क्यों जोर जोर से चिल्ला रही थी? उसकी आवाज़ मेरे घर तक आ रही थी. वर्मा जी, अरे यार, ऐसी कोई खास बात नहीं थी. उसकी फ़ोटो फेसबुक पे अपलोड करने की जगह ओ एल एक्स पे अपलोड हो गई. और हद तो तब हो गई जब एक लड़के ने कहा, भाई ये उन्नीस सौ सत्तर का कबाड़ किसने डाला है? गण्या, पक्या यार, काल सकाळी माझी बायको विहिरीत पडली, खूप लागलं होतं तिला. तिच्या ओरडण्यावरून तर तसंच वाटत होतं. पक्या, अरे खूप वाईट झालं. मग आता कशी आहे वहिनी? गण्या, आता तर चांगलीच असेल, काल संध्याकाळपासून काही आवाजच येत नाही. एक दारुडा लटपटत बसमध्ये चढला आणि साधूजवळ जाऊन बसला. तो साधू दुःखी स्वरात त्याला म्हणाला, बाळ, तुला ठाऊक नाही की तू सरळ नरकात जात आहेस. हे ऐकून तो दारुडा उठला आणि जोरात ओरडला, ड्रायव्हर, बस थांबवा, मी चुकीच्या बसमध्ये चढलोय.
बाई, मला माझ्या पूर्वीच्या नवऱ्याबरोबर पुन्हा लग्न करायचं आहे. वकील, तुम्हाला आठ दिवसापूर्वीच आम्ही घटस्फोट दिला होता, मग आता परत का? बाई, घटस्फोटानंतर ते खूप आनंदी दिसत आहेत आणि मी ते सहन करू शकत नाही. पोलीस, टक टक टक. मक्या, कोण आहे रे तिकडं? पोलीस, आम्ही पोलीस आहोत. मक्या, काय काम आहे? पोलीस, आम्हाला बोलायचंय तुझ्याशी. मक्या, किती लोक आहेत तुम्ही? पोलीस, चार. मक्या, अरे मग एकमेकाशी बोला की. बंड्या एकदा त्याच्या डॉक्टर मैत्रिणीच्या घरी जातो. बंड्या, काय बाई आहेत का? नोकर, बाई जरा विसावा घेत आहेत. बंड्या, ठीक आहे, त्यांना सांगा एकविसावा आलाय. हऱ्या, लाईट गेली वाटतं. नाऱ्या, उखडतंय, पंखा लाव ना. हऱ्या, वाटलंच मला असं काहीतरी येड्यासारखं बोलणार तू. नाऱ्या, का रे? हऱ्या, अरे पंखा लावल्यावर मेणबत्ती विझेल ना. मुलगी, मी राखी आणली आहे, बांधून घे. मुलगा, नाही. मुलगी, का? मुलगा, मी मंगळसूत्र बांध म्हटलं तर बांधशील का? सन्नाटा. मुलगी खाली मान घा मान घालते, राखी पर्समध्ये ठेवते आणि हळूच पर्समधून मंगळसूत्र काढून म्हणते, तुझ्यात हिंमत असेल तर बांध माझ्या गळ्यात, नाहीतर मी तुला राखी बांधते. तात्पर्य, जास्त आगाऊपणा करू नका, अंगाशी येईल. डॉक्टर संताने फार गंभीर चेहरा करून हातात टॉर्च घेऊन पेशंटचे डोळे तपासले, जीभ तपासली, कान तपासले आणि विचार करून म्हणाला, टॉर्च चांगला आहे. भिकारी, साहेब, अगोदर तुम्ही पन्नास रुपये देत होते, आता फक्त दहा रुपये देता, असं का? मन्या, पहिले मी सिंगल होतो, आता माझं लग्न झालंय. भिकारी, वा साहेब, माझ्या पैशांनी बायकोसोबत मजा मारताय होय? तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला विनोद हे नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.